लातूर जिल्ह्यात स्थानिक गुन्हा शाखेने एक मोठी अचूक कारवाई करत लाईटच्या खांबावरील अॅल्युमिनियम विजेच्या तारा चोरणाऱ्या टोळीला जेरबंद केले. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र. गेल्या काही महिन्यापासून लातूर जिल्ह्यात विविध भागांमध्ये वीज वितरण यंत्रणेतील अॅल्युमिनियम तारा चोरीच्या घटना सातत्याने वाढत होत्या. सार्वजनिक संपत्तीवर होणारी ही चोरी थांबवण्यासाठी लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या आदेशानुसार या चोरीच्या साखळीचा सखोल तपास करण्यात आला. या मोहिमेचे नेतृत्व स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकात P S I Pramod Deshmukh, P S I Rajesh Ghadge तसेच कर्मचारी पाराजी पुट्टेवाड, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे, राजेश कंचे, विनोद चलवाडा, मोहन सूर्यवसे, रामलिंग शिंदे, गणेश साठे, शैलेश सुडे आणि प्रदीप चोपणे यांनी सक्रिय सहभाग घेतला. पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी पोलिसांना माहिती मिळाली की चोरी करणारी टोळी लातूर नांदेड मार्गावर कृषी महाविद्यालयासमोर पांढऱ्या रंगाच्या टेम्पोसह थांबलेली आहे. तात्काळ सापळा रचून पथकाने कारवाई केली. एकूण दहा लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशी अंती आरोपींनी कबुली दिल्यानंतर किनगाव, चाकूर, अहमदपूर, उदगीर ग्रामीण व लातूर ग्रामीण जिल्ह्यातील एकूण आठ गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईमुळे जिल्ह्यातील सार्वजनिक वीज पुरवठा यंत्रणेवरील चोरीची साखळी खंडित झाली असून नागरिक व प्रशासनातून स्थानिक गुन्हा शाखेच्या या कार्याचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रासाठी सतीश शिंदे, लातूर. या कारवाईत तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. रमेश गोविंद शेलुरे, लातूर रोड, दत्ता गोविंद शेलुरे, लातूर रोड, अशोक रामचंद्र मुकटमोरे, बसस्थानकाजवळ चाकूर, तर अशोक चंदर मुकटमोरे, आरेमोड, शिरूर अनंतपाळ हा आरोपी फरार आहे. तपासणी दरम्यान पोलिसांनी पुढील प्रमाणे मुद्देमाल जप्त केलाय. दोनशे पंचवीस किलो अॅल्युमिनियम विजेच्या तारा, चोरी केलेल्या तारेच्या विक्रीतून मिळालेली पाच लाखांची रोख रक्कम, महिंद्रा जितो मालवाहू टेम्पो.